स्वराज्य संस्थांच्या संदर्भातला या प्रश्नाच्या संदर्भात काही वस्तुस्थिती मी आपल्यासमोर आधी ठेवतो आहे, जेणेकरून त्यांना त्याचं उत्तर मंत्री महोदयांना देणं सोपं होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 100 ज्या शाळा आहेत त्याची संख्या 64,791 आहे. त्यामध्ये 178 शाळा अशा आहेत की ज्यांना इमारतच नाही, त्याचं बांधकाम केलं जाईल का? आपलाच आकडेवारी आहे. 178 इमारती, 178 ठिकाणी इमारतीच नाही आहेत. नंतर फक्त स्थानिक स्वराज्य संस्था 64,791 शाळांपैकी शाळांना 52,136 अतिरिक्त खोल्यांची अत्यंत निकट आहे, ते दिल्या गेलेल्या नाही आहेत, त्यांची सारखी मागणी आहे, त्या खोल्या आपण देणार आहात काय? नंतर 33,178 शाळांना मुख्याध्यापकाचं कक्षच नाही फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, ते आपण त्या ठिकाणी बांधणार आहात काय? आणि धोकादायक इमारती त्यांची दुरुस्ती करण्याचे प्रकरणं 20,000च्या पेक्षा अधिक ठिकाणचे आहेत, त्याबद्दल आपण काही तरतूद करणार आहात काय? समग्र शिक्षा अभियानामध्ये 2006मध्ये 1300 कोटीचं बजेट होतं आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बजेट हे शाळाच्या बांधकामाकरता राखून ठेवलेलं होतं. आता समग्र शिक्षा अभियान आलेलं आहे, ज्याच्यामध्ये माध्यमिक वगैरे सगळे एकत्रित आल्यानंतरसुद्धा ते 25,000 कोटीचं सुद्धा बजेट होऊ शकलेलं नाही, 2500 कोटीचं सुद्धा होऊ शकलेलं नाही. ते कमीत कमी 30,000 कोटीचं व्हायला पाहिजे होतं, नाही काही तर कमीत कमी 20,000 कोटीचं तरी ते बजेट व्हायला पाहिजे होतं. अशा प्रकारची मागणी आपल्याकडून जो शिक्षण कर वसूल केला जातो तो सगळा केंद्र शासनाकडे जो कर उपलब्ध आहे त्याच्यामधून ही योजना चालते. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा हिस्सा हा जवळजवळ 15% असायला पाहिजे, तो 5% पण नाही. या संदर्भातली केंद्र शासनाकडे जोरकस मागणी करून कमीत कमी 25,000 कोटी रुपये मिळवून यातून हे बांधकामं जे आवश्यक आहेत ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहात काय?